नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवत आहोत बटाट्यापासून छोट्या भुकेसाठी किंवा लहान मुलांना आवडतील असे क्रिस्पी असे स्नॅक्स बनवणार आहोत आपण बटाट्यापासून. तर आपण बघूयात रेसिपी. ह्याला जास्त काही साहित्य लागत नाही आणि खूप वेळही लागत नाही. दहा मिनिटात अशी रेसिपी होते. मी पाच ते सहा छोट्या आकाराचे बटाटे घेतले आहेत, त्याची साल काढून घेत आहे आणि छान असे त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपल्याला. बटाट्याची साल काढून घेतल्यानंतर चांगले स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे कट केल्यानंतर लगेचच बटाटे शिजतात आणि ह्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे एक ग्लासभर आणि धुवून घ्यायचं आहे, सु स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे बटाटा आपल्याला. आणि त्यात थोडंसं पाणी टाकून मीठ टाकून आपल्याला गॅसवर हे पाच मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. लगेचच हे बटाटे शिजतात आणि वेळही लागत नाही. मध्यम गॅसवर झाकण ठेवून शिजवलं की खूप छान लगेचच शिजतात. शिजवून झाल्यानंतर आपल्याला ते चाळणीमध्ये टाकून त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये शिजलेले बटाटे काढून आपल्याला पाच मिनटं ठेवायचं आहे, कारण त्यातलं पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि एका बाउलमध्ये आपल्याला हे बटाटे शिजलेले घ्यायचे आहेत. बटाट्याचे तुकडे घेऊन ह्या काट्याच्या चमच्याने चांगले असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. लगेचच स्मॅश होतात आणि स्मॅश झाल्यानंतर आपल्याला ह्यात कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार. असं स्मॅश झालं आहे छान बारीक असं. आणि आत्ता आपण त्यात कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे. कॉर्नफ्लोअर किंवा तांदळाचं पीठ टाकलं तरी चालतंय, पण कॉर्नफ्लोअरने जास्त छान क्रिस्पी होतात. तीन ते चार चमचे मी कॉर्नफ्लोअर टाकले आहे. नंतर लागल्यावर एखादा चमचा टाक टाकायचा, जास्त नाही टाकायचा. छान असे हे क्रिस्पी स्नॅक्स तयार होतात. चहासोबत किंवा छोट्या भुकेसाठी पटकन होणारे असे स्नॅक्स आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी कधी पण आपण खाऊ शकतो. इतके छान टेस्टी लागतात की एकदा नक्की बनवून पहा. कॉर्नफ्लोअर आणि बटाटा खूप छान मिक्स झाला आहे आणि बटाट्याचे हे तुकडे मोठे मोठे राहिले नाहीत, एकदम बारीक झाले आहेत. चांगला ह्याचा आपल्याला गोळा करता येईल इतपत बारीक बटाटा झाला आहे. आणि आता आपण बघू शकता फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे, बारीक अशी कट करून घ्यायची आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर एकदम बारीक कट करून घ्यायची आहे आणि आपल्याला बटाटा आणि कॉर्नफ्लोअरच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे.
आता कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला. कोथिंबीर टाकून झाली की आपल्या आवडीनुसार आपण मसाले टाकून घ्यायचे ह्याच्यात. कोथिंबीर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर आणि हे मिश्रण चांगले मिक्स झाले आहे बटाटा आणि कॉर्नफ्लोअरचे. आणि आत्ता आपण ह्याच्यात पाव चमचा किंवा अर्धा चमचा अशी काळी मिरी पावडर क्रश करून टाकली आहे, बारीक करून टाकली आहे. आणि मीठ चवीनुसार टाकायचे आहे आपल्याला. नंतर थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर कमी टाकली तरी चालते. आणि छान अशी आपली ही रेसिपी तयार होते. नक्की ट्राय करा. हिंग टाकले आहे थोडेसे आणि छान असा गोळा होईल इतपत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी प्रोसेस चीज वापरले आहे, तुम्ही मॉझरेला चीजही वापरू शकता ह्याच्यात. ह्या चीजमुळे थोडेसे ते तेलकट होतात हे स्नॅक्स. मॉझरेला चीज टाकले तर खूपच छान होतात, म्हणून मॉझरेला चीज टाका. माझ्याकडे नाही म्हणून मी हे प्रोसेस चीज टाकले आहे. आणि छान असा ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. गोळा तयार झाल्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लोअर लावून घेतलं आहे मी पोळपाटाला आणि त्याच्यावर हा गोळा ठेवून असा जाडसर किंवा जास्त पातळही नाही असा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हे स्नॅक्स खूप छान होतात आणि आपल्या आवडीप्रमाणे ह्याला आकार द्यायचा आहे, लाटून घ्यायचा आहे. छान असं ह्याच्या कडा कापून घ्यायच्या आणि कडा कापून झाल्यानंतर आपल्या इच्छेनुसार ह्याला आपण आकार देऊ शकतो. कापण्याप्रमाणे ट्रायंगल किंवा चौकोनी असा आकार देऊ शकतो आपण. छान असे स्नॅक्स बनतात हे, खूपच खायलाही छान आणि छोट्या भुकेसाठी किंवा लहान मुलांना काहीतरी आवडीचे म्हणून देता येते हे, किंवा लहान मुलांच्या डब्यात असं दिलं तरी चालतं. ह्याचा मी चौकोनी आकार करून घेतला आहे. छान अशी रेसिपी होते ही. आणि एकीकडे मी तेल तापत ठेवले आहे कढईमध्ये, डीप फ्राय करते, शालो फ्राय केलं तरी चालेल ह्याला. आणि छान असं मध्यम गॅसवर तेल कडकडीत गरम झालं आहे. आता आपण हे स्नॅक्स बटाट्याचे काप टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि एक मिनिट असंच ठेवून नंतर पलटून घेऊयात. आणि छान असं हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे क्रंची असे होतात.
खूप टेस्टी होतात हे स्नॅक्स, म्हणून नक्की बनवून पहा, एकदा ट्राय करा. बनवल्यानंतर नक्कीच कमेंटद्वारे कळवा. अशाच पद्धतीने बाकीचेही आपल्याला तळून घ्यायचे आहेत. छान असे लालसर रंगावर आपले हे काप तळून झालेले आहेत. आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे ह्यातलं तेल सगळं नितळून येतं, म्हणजे तेलकट होत नाही. आणि अजून राहिलेले आपले बटाट्याचे काप बनवून घेतलेले तेही मी तळून घेत आहे. मस्त क्रिस्पी लालसर रंगावर छान असे तळून होतात हे. मध्यमच गॅस ठेवला आहे, बारीक ते मध्यम गॅसवर मी हे स्नॅक्स तळून घेतले आहेत. बटाटा आणि कॉर्नफ्लोअर असल्यामुळे हे ही रेसिपी टेस्टी होते. छान क्रिस्पी असे हे स्नॅक्स होतात. चहासोबत सुद्धा खूप छान लागतात हे. रेसिपी आवडल्यास सविताज किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणीमध्ये लाईक शेअर करा आणि व्हिडिओला नक्की आवडला तर लाईक करा. हे आपले स्नॅक्स तयार आहेत, नक्की बनवून पहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.